माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्यांनी सामाजिक क्रांती आणली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना देखील वंदन करतो. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि आजच्या या अतिशय भव्य अशा प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले गुजरातून आलेले माजी गृहमंत्री आणि आमदार प्रदीप जडेजाजी, आपले लोकप्रिय खासदार श्रीरंगप्पा बारणेजी, लोकप्रिय आमदार अश्विनीताई जगताप, उमाताई खापरे, अमितजी गोरखे, आपल्या आशीर्वादाने 23 तारखेला चिंचवड मतदारसंघाचे जे आमदार होणार आहेत असे आपल्या सर्वांचे लाडके शंकरभाऊ जगताप, ज्यांनी शंकरभाऊंना निवडून आणण्याचा चंग बांधला आहे असे विठ्ठल नाना काटे, शत्रुघ्नजी काटे, योगेशजी बहल, सचिनजी साठे, बाळासाहेब वाल्हेकर, अनुपजी मोरे, कुणाल ममाळकर, माई ढोरे, चंद्रकांता सोनकांबळे, मायाताई बारणे, निलेशजी तरस, मोरेश्वरजी शेडगे, विनायकजी गायकवाड, राजेंद्रजी जगताप, संदीपजी कसपटे, सुजाताताई पलांडे, आरतीताई चोंदे, काळूराम बारणे, सदाशिवराव खाडे, कैलासजी बारणे, नामदेवराव ढाके, विलासजी मडगिरी, विनोद नडे, त्याचप्रमाणे राम वाकडकर, संतोष कलाटे, राजू दुर्गे, संकेत चोने, गोरक्ष लोखंडे, जयनाथ काटे, महेश कुलकर्णी, शीतल शिंदे, शैलाताई पाचपुते, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, तरी मी क्षमा मागतो. आज खरं म्हणजे चिंचवड मतदारसंघामध्ये ही सभा घेत असताना साहजिकच आमच्या लक्ष्मण भाऊ जगतापांची मला आठवण येते. लक्ष्मण भाऊंनी पिंपरी चिंचवड शहर असेल किंवा चिंचवड मतदारसंघ असेल, यामध्ये आपली एक आगळी वेगळी ओळख तयार केली. या शहराच्या विकासामध्ये, वाटचालीमध्ये एक प्रचंड मोठी भूमिका, एक सिंहाचा वाटा हा लक्ष्मण भाऊंचा राहिला. आणि खऱ्या अर्थानं अतिशय कमी वयात आणि महत्त्वाच्या वेळी लक्ष्मण भाऊ आपल्याला सोडून गेले. पण मला या गोष्टीचं समाधान आहे की त्यानंतर माननीय अश्विनीताईंवर चिंचवडकरांनी विश्वास दाखवला आणि अश्विनीताईंनी देखील कमी वेळामध्ये अत्यंत उत्तम अशा प्रकारचं काम करून दाखवलं. अनेक या ठिकाणी चांगले निर्णय अश्विनीताईंच्या पाठपुराव्यामुळे झालेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि आता या निवडणुकीमध्ये लक्ष्मण भाऊंचंच कार्य पुढे नेण्याकरता आपण सगळ्यांनी या ठिकाणी शंकर भाऊंना उमेदवारी दिली आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारे यापूर्वी लक्ष्मण भाऊंवर आणि अश्विनी वहिनींवर तुम्ही विश्वास दाखवला, तसाच विश्वास शंकर भाऊवर देखील आपण दाखवाल आणि या चिंचवडच्या विकासाकरता या विकासाचा आमदार म्हणून त्यांना आपण सगळे निवडून पाठवाल. या निमित्ताने मी नाना काटे यांचं देखील आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आपली युती आहे आणि युती धर्माचं पालन करत त्यांनी या ठिकाणी निर्णय केला की ठीक आहे, मला पुढे संधी मिळेल, पण आज युतीचं सरकार आणायचं आहे, त्यामुळे आम्ही सगळे पूर्ण ताकदीने शंकर भाऊच्या पाठीशी उभं राहू. आणि त्यांनी या ठिकाणी आपला फॉर्म परत घेतला आणि शंकर भाऊंना पूर्ण समर्थन दिलं. आज खरं म्हणजे त्यांनाही मी सांगू इच्छितो, या पुणे जिल्ह्यामध्ये आपल्या महायुतीचे जेवढे उमेदवार आहे, मग तो भाजपचा असो, तो शिवसेनेचा असो की तो राष्ट्रवादी काँग्रेसचा असो, त्याला निवडून आणण्याकरता युती धर्माचं पालन करत आम्ही सगळे जीवाचं रान करू आणि या ठिकाणी आपली सत्ता निश्चितपणे निवडून आणू. आज खरं म्हणजे पिंपरी चिंचवड या शहराचा जर आपण विचार केला तर देशातलं एक अतिशय वेगानं वाढणारं शहर आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणात या शहराची लोकसंख्या वाढते आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरीकरण होत आहे. अगदी आपण चिंचवड मतदारसंघाचा जर विचार केला तर मी बघत होतो की गेल्या 5 वर्षामध्ये मतदारांची संख्या चिंचवड मतदारसंघामध्ये जवळजवळ 70-75 हजार मतांनी या ठिकाणी वाढलेली. 5 वर्षात नाही, माफ करा, लोकसभेत जी काही मतदारसंख्या होती त्याच्यात आणि विधानसभेच्या मतदारसंख्येमध्ये जवळपास 50 ते 60 हजार मतांचा मला या ठिकाणी फरक दिसतोय. म्हणजे किती वेगानं शहरीकरण चाललंय, किती वेगानं लोकसंख्या वाढते आहे हे आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी लक्षात येत आहे. आणि म्हणूनच मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण या लोकसंख्येचा विचार करत आंध्र धरणातनं 100 MLD पाणी या ठिकाणी दिलं आणि आता भामा आसखेडमधनं 107 MLD पाणी आपण उपलब्ध करून दिलं. पहिलं पाणी पोचलं, दुसऱ्या पाण्याचं भूमिपूजन झालं. शंकर भाऊ इथे बसून मला सांगत होते, भाऊ एवढ्या पाण्याने आमचं भागणार नाही, आम्हाला अजून पाणी द्यावं लागेल. मी शंकर भाऊ तुमच्या साक्षीनं सांगतो, हे आपलं महायुतीचं सरकार या शहराला पाणी कमी पडू देणार नाही. या नागरिकांना जेवढं पाणी लागेल माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये ते पाणी वेगवेगळ्या धरणातनं तुम्हाला देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करू. कारण शेवटी पिंपरी चिंचवड हे वाढतं शहर आहे, हे नागरीकरण या ठिकाणी होत आहे आणि त्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची समस्या ही मोठ्या प्रमाणात आपल्याला दूर करायची आहे. आमच्या अश्विनीताई सातत्याने पुनावळेच्या कचरा डेपोच्या संदर्भात त्या ठिकाणी विषय मांडतायत, त्या संदर्भातले सगळे निर्णय ताई आपण घेतले आहेत. त्या ठिकाणी आपल्याला डेपो बंद करून तिथे कॅपिंग करून आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणच्या लोकांना त्या कचऱ्यातनं मुक्ती द्यायची आहे, या संदर्भातला निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे. आणि येत्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी देखील अतिशय चांगलं अशा प्रकारचं मैदान, गार्डन आणि इतर उपयोग हे होताना पाहायला मिळतील. खरं म्हणजे आज जर आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड सारख्या आमच्या या शहरामध्ये सगळ्यात मोठी समस्या ही ट्रॅफिकची आहे. मागच्या काळामध्ये शिवाजीनगरपासून हिंजवडीपर्यंत आपण मेट्रोचं काम सुरू केलं. मोठ्या प्रमाणात मेट्रो आणि PMPLच्या माध्यमातून इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट आपल्याला कसा उपलब्ध करून देता येईल हा प्रयत्न सुरू केला. आज मला सांगताना आनंद वाटतोय की मेट्रोचं जाळं तर आपण विणतोच आहे, पण आज सगळ्यात मोठी इलेक्ट्रिक बसेसची फ्लीट संपूर्ण देशामध्ये आपल्या PMPL कडे आहे की ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एक परिणामकारक अशा प्रकारचं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न आपण करतोय. पण हे सगळं होत असताना ही गोष्ट देखील खरी आहे की आज मोठ्या प्रमाणात या ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय आणि म्हणूनच या पुणे शहराला सगळ्यात जास्त आवश्यकता कुठल्या गोष्टीची असेल तर ती पुणे रिंग रोडची आवश्यकता होती. पुण्यातला ट्रॅफिक रिंग रोड झाल्याशिवाय आटोक्यात येऊ शकत नाही हे आम्ही लक्षात घेतलं आणि 20,000 कोटी रुपयाचा रिंग रोड हा पुण्याला मंजूर केला, त्याचं टेंडर केलं आणि आता येत्या काळामध्ये त्याचं काम आम्ही सुरू करतोय. सगळ्यात जास्त या रिंग रोडचा फायदा जर कोणाला होणार असेल तर या पिंपरी चिंचवड शहराला होणार आहे, कारण तुमचा जो ट्रॅफिक आहे, तुमच्या ट्रॅफिकची जी समस्या आहे ही समस्या त्या ठिकाणी दूर होणार आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये फेक नरेटिव्हची फॅक्टरी सुरू झाली आहे आणि मला अतिशय आश्चर्य वाटतं, या महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब हे देखील फेक नरेटिव्हच्या फॅक्टरीचे मालक असल्यासारखे वागायला लागले आहेत. पवार साहेब, तुमच्याकडनं तरी ही अपेक्षा नाही आहे. अलीकडच्या काळात ते रोज सांगतात, महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला गेले, महाराष्ट्रामध्ये उद्योग येत नाही, महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण होत नाही. खऱ्या अर्थानं मी आपल्याला सांगू इच्छितो, पुणे पिंपरी चिंचवड हा भाग आमचा सगळा हा पुणे जिल्हा आमचा औद्योगिक जिल्हा आहे, आमचं मॅन्युफॅक्चरिंग हब आहे, आमचं IT hub आहे. आम्ही आता याला टेक्नॉलॉजी हबमध्ये परिवर्तित केलेलं आहे. मला सांगितलं पाहिजे, आज परिस्थिती अशी आहे, या देशामध्ये जेवढा FDI आला, जेवढी गुंतवणूक आली, या सगळ्या गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली आहे, एकट्या महाराष्ट्रामध्ये. आणि मी नाही म्हणत, नीती आयोगाचा रिपोर्ट आणि RBIचा रिपोर्ट सांगतो की देशाच्या गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आली. आज आपण बघा, 2014 ते 19 आपलं सरकार होतं, पूर्ण 5 वर्ष महाराष्ट्राला आम्ही गुंतवणुकीमध्ये पहिल्या क्रमांकावर ठेवलं. महाविकास आघाडीचं सरकार आलं, महाविकास आघाडीच्या पहिल्याच वर्षी कर्नाटका 1 नंबरवर गेलं, दुसऱ्या वर्षी गुजरात 1 नंबरवर गेलं. सरकार बदललं, आपलं सरकार आलं. सरकार आल्याबरोबर मी सांगितलं, काळजी करू नका, गुजरातला आम्ही ओव्हरटेक करणार आहोत आणि पुन्हा आम्ही महाराष्ट्राला नंबर 1 आणू. आणि मला सांगताना आनंद वाटतो, 22-23 मध्ये नंबर 1 महाराष्ट्र, 23-24 मध्ये नंबर 1 महाराष्ट्र आणि एकूण गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये आली.
पवार साहेब, मला आश्चर्य वाटतं, तुम्ही आणि उद्धव ठाकरेजी हे गुजरातचे मुखंड असल्यासारखे वागून राहिले आहेत. अरे गुजरात सरकारला ॲडव्हर्टाइजमेंट देण्याची आवश्यकताच नाही आहे. त्यांच्याकरता रोज माननीय पवार साहेब आणि माननीय उद्धवजी ठाकरे बॅटिंग करतायत, गुजरात पुढे चाललाय, गुजरात पुढे चाललाय. अरे आकडे बघा आणि एकदा छातीवर हात ठेवून त्या ठिकाणी म्हणा, माझ्या महाराष्ट्राचा मला अभिमान आहे की देशाच्या 52% गुंतवणूक माझ्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, ज्या गुंतवणुकीमुळे माझ्या महाराष्ट्राच्या तरुणाईच्या हाताला काम मिळेल. पण का तुम्हाला हे बघवत नाही आणि का माझ्या महाराष्ट्राचं गुणगान हे तुम्ही करत नाही, हा माझ्यासमोर एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बंधू भगिनींनो, आज मोठ्या प्रमाणात ऑटोमोबाईलचे उद्योग हे आमच्या महाराष्ट्रामध्ये आले, ते पुण्यामध्ये आले, ते संभाजीनगरला आले. आज महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी इकोसिस्टीम तयार होते आहे, 5-5 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होते आहे. आणि आता तर आम्ही या ठिकाणी नवीन योजना आणली आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत 10 लाख तरुणांच्या हाताला आम्ही काम देणार आहोत आणि 25 लाख रोजगाराच्या संधी आम्ही तयार करणार आहोत, ज्या माध्यमातून या 10 लाख तरुणांचा 10,000 पर्यंतचा पगार हा राज्य सरकार देईल आणि त्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळेल आणि त्यांना नोकरीची व्यवस्था होईल. एक प्रकारे तरुणाईच्या हाताला काम देण्याचा हा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतला आहे. आता फेक नरेटिव्ह फॅक्टरीच्या दुसऱ्या डायरेक्टर आमच्या सुप्रियाताई सुळे या सांगतात, हिंजवडीतून उद्योग पळाले, हिंजवडीतनं उद्योग पळाले, हिंजवडीतले IT उद्योग चालले गेले. खरं म्हणजे मी आपल्याला सांगू इच्छितो, एकूण 16 उद्योग, 16 ITचे जे काही इथले उद्योग होते ते हिंजवडीतनं बाहेर गेले. पण हे 16 उद्योग बाहेर गेले म्हणजे बाहेरच्या राज्यात नाही गेले, त्यांनी टियर 2 सिटीमध्ये महाराष्ट्रामध्येच आपला उद्योग स्थापित केला, ते कुठेही बाहेर गेलेले नाहीत. त्यांनी आपलं एक्सपान्शन जे आहे हे महाराष्ट्रातल्या इतर कुठल्या तरी शहरांमध्ये केलं आहे. पण तरी देखील सुप्रियाताई, तुम्हाला मी सांगू इच्छितो, या 16 पैकी 13 लोक महाविकास आघाडीच्या काळात गेले आणि 3च लोक आमच्या काळात गेलेले आहेत आणि ते पुण्यातनं नाशिकला, संभाजीनगरला आणि नागपूरला गेलेले आहेत, ते राज्याच्या बाहेर गेलेले नाहीत. त्यामुळे कृपया हिंजवडीला बदनाम करणं, पुणे जिल्ह्याला बदनाम करणं, महाराष्ट्राला बदनाम करणं, रोज फेक नरेटिव्ह या ठिकाणी टाकणं हे बंद करा, कारण शेवटी कधीतरी प्रश्न तुम्हाला देखील विचारला जाईल की खरं हा पुणे जिल्हा पवार साहेबांच्या नेतृत्वात 50 वर्ष या ठिकाणी होता, या 50 वर्षामध्ये हे इन्फ्रास्ट्रक्चर का तयार झालं नाही, असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देखील तुम्हाला द्यावं लागेल. आज आपण पाहू शकतो की इतक्या मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी दूर करण्याकरता माननीय गडकरी साहेबांनी 54,000 कोटी रुपये या पुण्याला दिले. पुणे जिल्ह्यातनं, पुणे शहरातनं सगळीकडे जाणारे रस्ते, मग तो नगरकडे जाणारा रस्ता असो, तो सोलापूरकडे जाणारा रस्ता असो, तो नाशिककडे जाणारा रस्ता असो, तो सातारकडे जाणारा रस्ता असो, तो मुंबईकडे जाणारा रस्ता असो, या सगळ्या रस्त्यांवर आता एलिव्हेटेड रस्ते तयार होणार आहेत. आता तर कलाकारी अशी होणार आहे, एक रस्ता त्याच्यावर दुसरा रस्ता, त्याच्यावर तिसरा रस्ता, काही ठिकाणी एका रस्त्यावर दुसरा रस्ता, दुसऱ्या रस्त्यावर मेट्रो, अशा प्रकारचं जाळं 54,000 कोटी रुपयाचं या ठिकाणी आता तयार होत आहे. त्यामुळे हा जो काही ट्रॅफिक जाम आपल्याला पाहायला मिळतो हा पूर्णपणे त्या ठिकाणी बंद होणार आहे. खरं म्हणजे मी मेट्रोचा उल्लेख केला त्यावेळी सांगतो, ज्यावेळी दिल्लीची मेट्रो झाली ना त्याच वेळी पुणे पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो करायचा निर्णय झाला होता, पण फक्त कागदावर झाला, काहीच झालं नाही. या ठिकाणी देशामध्ये मोदीजींचं सरकार, महाराष्ट्रात आपलं सरकार आलं, त्यानंतर हा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतला आणि म्हणून आपण काळजी करू नका, मेट्रो देखील तयार होईल. मुंबई बंगलोर हायवेमध्ये किवळे ते बालेवाडी उड्डाण पुलाचा प्रस्ताव आता NHAI कडे गेला आहे आणि गडकरी साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे हे काम देखील निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होणार आहे. येत्या काळात मोठं जाळं या ठिकाणी तयार होणार आहे. ज्या मैदानावर आपण आहोत इथल्या लोकांची अपेक्षा आहे, 28 एकराची जागा आहे, या ठिकाणी खेळाचं मैदान झालं पाहिजे, उद्यान झालं पाहिजे. पोलिसांनी मागणी केली आहे, उर्वरित जागा त्यांनाही मिळाली पाहिजे. काळजी करू नका, या ठिकाणी तुम्हाला जे हवंय ते उद्यान आणि मैदान आमचे शंकर भाऊ निवडून आल्यानंतर करून देण्याची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो आहे, ते देखील तुम्हाला निश्चितपणे करून देऊ, हा विश्वास तुम्हाला मला द्यायचा आहे. राज्यामधल्या आपल्या सरकारने घेतलेले निर्णय आपण बघितलेले आहेत. माननीय एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवार आणि मी, आमची ही त्रिमूर्ती आहे. ही त्रिमूर्ती ज्या प्रकारे राज्यामध्ये सातत्याने लोकोपयोगी निर्णय घेते आहे, महिलांकरता घेतलेले निर्णय, लेक लाडकी सारखी योजना असेल किंवा या ठिकाणी आमच्या महिलांना ST मध्ये 50% फ्री प्रवास असेल किंवा आमच्या मुलींना त्या ठिकाणी मोफत शिक्षण असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, प्रत्येक योजना आमच्या महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारी योजना आहे. खरं म्हणजे मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना आपण आणली. या योजने आणता असताना आपल्या समोर एकच त्या ठिकाणी मुद्दा होता. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात, देशाला विकसित करायचं असेल तर देशाच्या लोकसंख्येच्या 50% हिस्सा असलेल्या महिलांना पहिले विकसित करा. मोदीजींनी बेटी बचाव बेटी पढाव पासनं तर या ठिकाणी लखपती दीदी पर्यंतच्या योजना आखल्या. आमच्या लाखो दीदींना लखपती बनवण्याचं काम मोदीजींनी केलं आणि म्हणूनच आम्ही देखील योजना तयार केल्या. आज घरामध्ये मध्यमवर्गीय आणि गरिबाच्या घरामध्ये एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, मुलाला ते शिकवतात आणि मुलीला सांगतात, बाई आता पैसे नाही आहेत, तुझ्या भावाला शिकवण्यात सगळे पैसे लागले, तू घरी बस, तुझं लग्नच करायचं आहे. अतिशय होतकरू होनहार मुलगी असते, पण ती त्या टंचाईमुळे चणचणीमुळे शिकू शकत नाही. आता आम्ही निर्णय केला, त्या पोरीच्या आई वडिलांना सांगितलं, तुम्ही शिकवू शकत नाही, चिंता करू नका, पोरीचे मामा हे त्या ठिकाणी मंत्रालयात बसले आहेत, ते आता पोरीला शिकवतील आणि 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 4 लाख रुपये जी काही पोरींची फी असेल ही सगळी फी आपल्या सरकारच्या वतीनं भरणं आपण सुरू केलं. लेक लाडकी योजनेमध्ये 1 लाखापर्यंत ज्या घरी मुलगी जन्माला येईल तिथे मदत करणं आपण सुरू केलं. आणि आता लाडकी बहीण योजनेमध्ये आपण या ठिकाणी 1500 रुपये महिन्याला देतो. कालच मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, तुमच्या आशीर्वादानं पुन्हा सरकार आलं की 2100 रुपये लाडक्या बहिणींना या ठिकाणी आपण देणार आहोत. पण मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, तुमचे काही सावत्र भाऊ देखील आहेत आणि हे सावत्र भाऊ महाविकास आघाडीत बसले आहेत. का बरं सावत्र भाऊ? आम्ही घोषणा केली तर पहिले म्हणाले योजनाच होऊ शकत नाही. आम्ही योजना केली, पैसे देणं सुरू केलं, म्हणाले सगळ्यांच्या खात्यातच जाणार नाही. 2.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले.
या सावत्र भावांच्या पोटात दुखायला लागलं. हे कोर्टामध्ये गेले, अधिकृत यांचे प्रतिनिधी हायकोर्टमध्ये गेले आणि सांगितलं लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, मोफत शिक्षण योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करा. पण काळजी करू नका, सावत्र भावांनी <coughs> कितीही षडयंत्र केलं तरी आम्ही कोर्टामध्ये तुमची बाजू अशी मांडली की कोर्टाने सावत्र भावांना त्या ठिकाणी कुठलाही ऑर्डर दिला नाही, आमची योजना चालतच राहणार हे कोर्टाने सांगितलं आणि आमच्या बहिणींना नोव्हेंबर पर्यंतचे सगळे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले. पण बहिणींनो, उद्धव ठाकरेजींनी तर घोषणाच करून टाकली की या ठिकाणी आमचं सरकार आल्यानंतर जुन्या सरकारचे सगळे निर्णय आम्ही रद्द करणार आहोत. म्हणजे चुकून यांचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजना सगळ्यात पहिल्यांदा हे बंद करतील, हे सत्य त्यांच्या पोटातून ओठात आलेलं आहे. पण मला विश्वास आहे या ठिकाणी आमच्या लाडक्या बहिणी आणि आमचे सगळे लाडके भाऊ यांनी निर्धार केलेला आहे, महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणारी, महाराष्ट्रातल्या समाजातल्या विविध घटकांना मदत करणारी अशा प्रकारची आपल्या सर्वांचं लाडकं सरकार हे पुन्हा एकदा निवडून आणण्याचा निर्धार हा या ठिकाणी आपण सगळ्यांनी घेतलाय. आणि म्हणूनच तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, जो विश्वास तुम्ही लक्ष्मण भाऊंवर दाखवला, जो विश्वास तुम्ही अश्विनी वहिनींवर दाखवला, तोच विश्वास आता आमच्या शंकर भाऊंवर दाखवा. मी तुम्हाला शब्द देतो, शंकर भाऊंच्या पाठीशी उभं राहून या चिंचवड मतदारसंघातल्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा मी